शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आज अमरावतीत ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. गाडगेनगर येथील संत गाडगेबाबा समाधीपासून सुरू झालेला हा मोर्चा पंचवटी चौक, गर्ल्स हायस्कूल चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चा दरम्यान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला चपलांचा हार घालण्यात आला, तसेच चप्पल जोड्यांनी मारण्यात आलं. मोर्चात शेकडो शिवसैनिक ट्रॅक्टरसह सहभागी झाले होते. यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या मोर्चाचं नेतृत्व शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत यांनी केलं. त्यांच्यासोबत आमदार गजानन लवटे, माजी खासदार अनंतराव गुडे व इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू नये असे आश्वासन दिलं होतं, मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी झालेली नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतमालाला योग्य हमीभाव देण्याची मागणी मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली. कर्जमाफी तातडीने न दिल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा खासदार अरविंद सावंत यांनी यावेळी दिला.
आपणास ठाऊक आहे की विद्यमान सरकार जे महायुतीचं सरकार म्हणतात त्या सरकारच्या सगळ्या नेत्यांनी निवडणुकीपूर्वी गोरगरीब शेतकऱ्यांना आश्वासन दिलं, तुमचा पीक विमा योजना मिळेल, तुमचा सात बारा कोरा. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस जेव्हा प्रचाराला फिरत होते तेव्हा ते सगळ्यांना एकच सांगत होते, तुमचा सात बारा कोरा कोरा कोरा. आम्ही कोरा करू सुद्धा त्यांनी आश्वासन दिलं होतं. पीक विमा योजना एक रुपया पीक विमा योजना बंद झाली. आता लाडक्या बहिणींचा अर्ध्या ख बरखास्त करून टाकलं त्या योजनेमधून. आता एकवीसशे द्यायचं तेही राहिलं. आमच्या सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकरी उद्ध्वस्त होत आहे, आत्महत्या करत आहे. पण हे सरकार खोटं बोलून सत्तेवर आलं.
हे दोन बाईक पकड इकडले.
काल मला विदर्भातला एक शेतकरी म्हणाला, साहेब तुमच्या समोर एक नारा बोलतो मी. म्हटलं काय नारा आहे तुझा? वारे माझ्या विदर्भाच्या पोरा, वारे माझ्या विदर्भाच्या पोरा, सातबारा कोरा तुझा खोटा रे नारा, सातबारा कोरा तुझा खोटा रे नारा.
दोन बाईक पकड.
हा आता विदर्भाचा शेतकरी बोलतोय. इतके खोटी बोलणारी माणसं आज सत्तेवर आहेत आणि म्हणून हा आक्रोश आहे. हा ट्रॅक्टर मोर्चा म्हणजे शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. पश्चिम विदर्भातल्या सर्व जिल्ह्यात आज मोर्चा निघालेला आहे. बुलढाण्यामध्ये तेथूनचे आमचे संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जालिंदर बुधवंत, आमदार सिद्धार्थ खरात या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा सुरू आहे. अकोल्यामध्ये देशमुख माननीय आमदार नितीन बापू देशमुख त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आता इथं अमरावतीमध्ये माझ्यासोबत शिवसेनेचे उपनेते सूर्यवंशी आहेत, आमदार आहेत, आमचे लवाटे आहेत, माजी खासदार आहेत, महिला आघाडीच्या पदाधिकारी आहेत. इथं सगळे दोन्ही जिल्हा प्रमुख पराग गुडदे, मनोज कुडू, त्यामुळे तीन तीस राहा, हे तिघही आज इथं उपस्थित आहेत.
नेमकं प्रामुख्याने मागण्या काय तुमच्या?
मला वाटतं आता मी बोलतोय रामाची सीता काय विचारली तुम्ही?
स्व सातबारा कोरा करा कोण म्हणाल होतं? तीच तर मागणी आहे ना. तुम्ही दिलेलं वचन पाळा, शेतकऱ्यांना रास्त भाव द्या, एम एस पी देणार होता तुम्ही. पीक विमा योजना एक रुपया बंद केली ती सुरू करा सुरू करा. पीक विमा योजनाचे पैसे मिळाले नाहीत ते शेतकऱ्यांना द्या. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि म्हणून हा अमरावतीमध्ये तर ऐतिहासिक पहिल्यांदा ट्रॅक्टर मोर्चा निघालाय, प्रचंड आक्रोश दिसतोय. साती जिल्ह्यात सुरू आहे. आता हे लोण उभ्या महाराष्ट्रात पसरेल, एवढंच सांगतो या ठिकाणी.